बीड जिल्ह्यात पावसाने सध्या विश्रांती घेतली असली तरी शेतकऱ्यांची धावपळ सुरूच आहे. पेरणीचा हंगाम हातचा जाऊ नये म्हणून अनेक शेतकरी कोरडवाहू शेतात आंतरमशागत करून पेरण्या पूर्ण करत आहेत. पावसाचा ओढा वाढला की पिके उगवतील या आशेवर शेतकरी काम करत असून वातावरणाच्या अनिश्चिततेमुळे ते चिंतेतही आहेत. वेळ निघून गेल्यास हंगाम हातचा जाईल या भीतीने शेतकऱ्यांची मशागत सुरूच आहे. पाऊस थांबला पण काम थांबलं तर नुकसान जास्त होईल म्हणून आम्ही शेतात उतरलो आहोत. देव पावसाच्या रूपात आमच्यावर दयाळू नजर ठेवो अशी भावना एका शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
बीड जिल्ह्यात मान्सून पूर्व मशागतीच्या वेळीच पाऊस झाला आणि शेतकऱ्यांची लगबग झाली ती फक्त पीक पेरणीसाठी आणि कपाशी लागवडीसाठी. एकूणच आता एक महिना झाला, पिकं आता कोंब फुटलेले आहेत. काही ठिकाणी पिकांचं रूपांतर झालेलं आहे. मात्र परिस्थिती पाहिली तर आता पावसाने धडी मारल्यामुळे शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. एकीकडे पाऊस थांबला असला तरी शेतकरी मात्र थांबलेला पाहायला मिळत नाहीत. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो की मशागत केल्याशिवाय पर्याय नाही. आज शेतकरी पाऊस थांबला असला तरी स्वतःच्या शेतामध्ये मशागत करतोय. पावसाकडे आतुरतेने डोळे या ठिकाणी लावून तो बसलेला आहे. एकच आहे की प्रार्थना आता तो ईश्वराला करतोय की आमच्याकडे आता पाऊस पडू देत, हातातोंडाशी आलेला घास आता वायाला जाऊ नये आणि दुबार पेरणीचं संकट येऊ नये, असे पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी शेतकरी प्रार्थना करताना पाहायला मिळत आहेत.
एक महिनाभर अगोदर पाऊस पडल्यामुळं आम्ही पेरणी लवकर करून घेतली. लवकर करून घेतल्यानंतर नांगरट, पाळी, मोगडा, बी बियाणे सगळं आणून पेरलं. पेरल्यानंतर तुम्हाला सांगतो उगून आलं. उगून आल्यानंतर जी पावसाने दांडी मारली, आज 15 ते 20 दिवस झाले पाऊस आलेला नाही. आमच्या पेरण्या मुक्ताबाईची पालखी गेल्यानंतर पेरण्या होत असतात. त्यावेळेस मुक्ताबाईची पालखी आली, पेरण्या ते व्यवस्थित झालेले आहेत, पण पावसाने दांडी मारली. विठ्ठलचरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर पाऊस पडावा.